मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावरती Manoj Jarange आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे. आझाद मैदान खेळासाठी राखीव असल्याचं सांगत पोलिसांनी आंदोलनाची परवानगी नाकारली आहे. आंदोलन करावं एवढी आझाद मैदानाची क्षमता नसल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. तर पोलिसांनी आंदोलनासाठी नवी मुंबईतील खारघर इथल्या सेक्टर एकोणतीस मधील इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क मैदान सुचवलेलं आहे. मिकी घई आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. मिकी, खरं तर हे जे वादळ आहे आंदोलनाचं ते मुंबईच्या दिशेनं येऊ लागलेलं आहे, तर दुसरीकडे मात्र आता आझाद मैदानाची परवानगी नाकारण्यात आलेली आहे आणि पर्यायी जागा सुचवण्यात आलेली आहे. मात्र Manoj Jarange या क्षणी यावर काय म्हणणं आहे?
विशाल, जर आपण बघितलं तर lonavala मध्ये आता हा जो भगवा वादळ आहे तो पोचलेला आहे आणि काही क्षणातच मुंबईच्या दिशेने हा भगवा वादळ निघणार आहे.
हम्म हम्म
Manoj Jarange पाटील यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्ट केलेलं आहे की आम्ही मुंबईच्या दिशेने जाणार आणि जो आता शिष्टमंडळ येईल तो रस्त्यात रस्त्यातच आमच्यासोबत चर्चा करेल आणि जर आम्हाला काही त्याच्यामध्ये मान्य असेल तर आम्ही तिथं बसून ती चर्चा करू आणि तिथंच पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊ. मात्र आता जरी आपण बघितलं तर हा भगवा वादळ जो लाखोच्या संख्येने मराठा बांधव या मोर्चामध्ये Manoj Jarange पाटील यांच्या सोबत मुंबईच्या दिशेने कूच करतायत, ते आता पुन्हा एकदा lonavala हून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त आपण काही वेळापूर्वी दाखवलेला होता, परंतु आता जर आपण बघितलं तर आपली कॅमेऱ्याची जिथपर्यंत नजर जाईल जवळपास दहा ते बारा किलोमीटर अशाच पद्धतीने रस्त्याच्या एक म्हणजे एका बाजूला पूर्णपणे हे वाहनं उभी आहेत ज्यामध्ये हे सगळे मराठा बांधव बसलेले आहेत आणि आता तरी ह्यांचं असंच म्हणणं आहे की आम्ही आझाद मैदानावर जाणार आहोत मुंबईत, जरी पोलिसांनी परवानगी नाकारली असली तरी.
हम्म
मात्र आतापर्यंत Manoj Jarange पाटील यांनी जोपर्यंत ते आदेश देत नाही तोपर्यंत पुढची दिशा ठरणार नाही, परंतु आता तरी ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आपण बघतोय जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी दिली जाते आणि समोर जर आपण बघत असाल तर आता Manoj Jarange पाटील हे सुद्धा पुन्हा एकदा मोर्चात सहभागी झालेले आहेत.
हम्म
ते काही वेळापूर्वी पत्रकारांशी बोलत होते, किंबहुना एक जे प्रशासनाचं मंडळ आलेलं होतं त्यांच्याशी ते या ठिकाणी बोलत होते. ती चर्चा संपल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद देखील घेतली आणि त्यानंतर आता ते पुन्हा एकदा या मोर्चात सहभागी होत आहेत.
हम्म
जर आपण समोर बघितलं तर Manoj Jarange पाटील यांची गाडी अगदी जवळ आलेली आहे. लाखोच्या संख्येने मराठा बांधव त्यांच्या सोबत पुढे चालतायत आणि आपण बघतोय की पोलीस पोलिसांची गाडी देखील या ठिकाणी आलेली आहे. पोलीस विनंती करतायत काय करायचे पुढची दिशा याच्यासाठी स्वतः वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत.
हम्म हम्म.
परंतु आता तरी जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा या मोर्चाला सुरुवात होत आहे. आपण Manoj Jarange पाटील पुढे पुढे आहेत, त्यांच्याशी काही बोलण्याचा प्रयत्न करूयात. आपण बघतोय खूप मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि Manoj Jarange पाटील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म हम्म.
Manoj Jarange पाटील यांच्या या रॅलीला पुन्हा एकदा आपण हातात सूर घेतलेला आहे Manoj Jarange पाटील यांनी.
हा हा.
दादा दादा आत्ताच पत्रकार परिषद झाली आहे तुमची, निघालात तुम्ही आता मुंबईच्या दिशेने,
मुंबई आझाद मैदान, मुंबई आझाद मैदान.
आझाद मैदानावर जाणार, कुठं जाणार? पोलिसांनी तुम्हाला विनंती केली आहे,
नाही, त्यांनी जे मान्य न्यायालयाने काय आम्हाला दिलं होतं ते पत्र एक दिलंय, त्याबद्दल आमचे वकील बांधव सुद्धा मान्य न्यायालयात जातील आता आणि न्याय मंदिर आम्हालाही न्याय देईल.
शिष्टमंडळ येणार आहे, कुठं बोलणार त्यांच्याशी, काय म्हणणं आहे? शिष्टमंडळामध्ये कोण कोण असणार आहे?
कुठं येऊ द्या, आम्ही कुठं बोलायला तयार आहे त्यांची. वाशीत बोलायचं म्हणले वाशीत बोलू, ते म्हणते ना तिथं बोलायला तयार आहेत आम्ही त्यांची. फक्त आम्हाला तोडगा काढायचा आहे आणि सरकार ते येतं, पालकत्व त्यांच्याकडे जनतेचं, त्यांनी तोडगा काढावा.
आता तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली, जे अधिकारी आले होते ते काहीसे घाबरले सुद्धा आहेत. तुम्ही सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये, का घाबरले ते आणि त्यांचं काय म्हणणं आहे?
घाबरले म्हणजे बरोबर आहे, ते अधिकारी आहेत बिचारे, हे जनतेत मॉपमध्ये यायला त्यांना भीती वाटते. काही गोष्टी समजून बी घेणं गरजेचं असतं.
काय काय म्हणणं काय आता तुमचं, पुढची दिशा काय असणार आहे आंदोलनाची? तुम्ही आंदोलनाला सुरुवात करताय, पुढे जाणार आहे मुंबईच्या दिशेने आझाद मैदान?
शांततेत आमरण उपोषण, आमची दिशा कायम ठरलेली, शांततेत आमरण उपोषण, शांतता सोडणार नाहीत आम्ही.
कोर्टाने जे म्हणलेलं आहे त्यानुसार आझाद मैदानावर पाच हजार पेक्षा जास्त लोक बसू शकत नाही, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही दुसरं नवी मुंबईतील एक मैदान त्यांनी तुम्हाला सुचवलेलं आहे, तिथं तुम्ही जाणार का?
नाही नाही, आझाद मैदानावरती परवानगी आहे, आम्ही आझाद मैदानावरती जाऊ, जाणार आहे, करू, कारण आम्हाला न्यायाचा
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना काय विनंती करणार आहात?
त्यांनी तिघांनी यावं. मालक ते येत, शिष्टमंडळ पाठवलं की शिष्टमंडळ म्हणतं त्यांना विचारतो, त्यांना विचारण्यापेक्षा जो मालक आहे तेच या ना, आपण चर्चा करून तोडगा काढू. आम्हाला कोणाला वेठीस नाही धरायचं, सरकारने बी आम्हाला जनतेला वेठीस धरू नये. सरकारनं स्वतः मालकाने यावं आणि तोडगा काढावा. आम्ही तोडगा काढायला तयार आहेत आमच्या मागणीप्रमाणे.
मंत्री येणार आहेत कुठले शिष्टमंडळामध्ये आता?
येणार मंत्री आणि सचिव येणार आहेत असं त्यांनी सांगितलं.
जर आपण बघितलं तर Manoj Jarange पाटील पुन्हा एकदा त्यांच्या बसलेले आहेत आणि आता पुन्हा एकदा हा मोर्चा पुढे निघालेला आहे मुंबईच्या दिशेने. त्यांनी जसं आता सांगितलंय की आम्ही आझाद मैदानावर मैदानावरच जाणार आहात.
हॅलो, मी आहे सोबत वर
नक्कीच मिकी, ज्या प्रकारे तुम्ही सांगताय की त्या ठिकाणाहून आता परिस्थिती जी आहे किंवा Manoj Jarange हे आता
जरांगे पाटील आहेत. सरकारची त्यांची जी चर्चा आहे ती फिसकटलेली आहे. सरकारने तुमच्यासोबत काय चर्चा केली महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना सांगा.
चर्चा जे आमचे मुद्दे होते चोपन्न लाख नोंदीचे, त्याच्यानंतरचे परिवाराच्या नोंदीचे, याबाबत चर्चा झाली. सगळे सोयऱ्यांच्या बद्दल चर्चा झाली. मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्या त्याबद्दलही झाली. महाराष्ट्रातले काही असे तालुक्यात ते नोंदी सापडल्या नाहीत त्याबद्दलही चर्चा पाठीमागं झालेली, आता नाही. गॅझेट विषयी बी मराठवाड्याची चर्चा झालेलीच आहे पाठीमागच. मग एकूण हे सगळं असताना का आरक्षण दिलं जात नाही आम्हाला? ते आता त्यांनी जे मुद्दे सांगितले ते त्यांनी असे सांगितले की ते परिपत्रक आदेश निर्णय काढतात आणि ते पत्र घेऊन ते तुमच्याकडे येणार आहेत. ठीक आहे म्हणलं, येऊ द्या.
त्याच्यासाठी तीन तासाची मुदत सरकारने तुम्हाला मागितली. सामाजिक विभागाचे आणि महसूल विभागाचे अधिकारी तुमच्याकडे येणार आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय.
हा आता कोण येत आहे मला नाही माहिती, पण मला काय वाटतंय की उगाच त्यांना काय बोललं की ते म्हणजे आम्ही त्यांना विचारतो. त्याच्यापेक्षा मालक तुम्ही तिघ आहेत. माझी एबीपी माझाच्या वतीनं विनंती आहे, मी विनंतीच करतोय, कारण मी विनंती याच्यासाठी करतोय की जनतेला त्रास नाही झाला पाहिजे, आम्हाला वेठीस नाही धरलं पाहिजे विनाकारण. हे काकडते थंडी आहे, मरणाचे हाल आहेत, जनता वेठीस सरकारनं धरू नये. त्यापेक्षा मुख्यमंत्री शिंदे साहेबांना स्वतः, देवेंद्र फडणवीस साहेबांना स्वतः, अजित दादांनी स्वतः, तुम्ही तिघही मालक आहेत, तुम्ही तिघांना या, आमच्या मागण्या ज्या आहेत त्याबाबत चर्चा करून तुम्ही लगेच तोडगा काढा. मालकाने तोडगा काढा ना, मालकाने तोडगा काढा. आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. माननीय न्यायालयाने जे सांगितले आम्ही तोडगा काढायला सरकारशी तयार आहेत. आता सरकारच जर आमच्याकडे आलं नाही तर आम्ही काय चर्चा करायची? आमचे जर दारं बंद असते तर सरकार म्हणलं असतं की त्याने दारं बंद केले तर आम्ही कुठं जावं आता चर्चेला? आमचे दारं उघडे.
त्यांनी काय काय केलं शासनानं ते तुम्हाला सांगितलं, काय काय शासन करतं हे देखील सांगितलं असं आर्दड म्हणाले. काय काय सांगितलं तुम्हाला विभागीय आयुक्तांनी?
काय सांगायला केलंयच काय? चोपन्न लाख प्रमाणपत्र वाटप केलं तर त्याचा डाटा लागणार आहे. परिवाराला दिलेत का त्याचा डाटा लागणार आहे. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर लागू होणार आहे, तो काढलाय का? काही ज्या अशा पाच सात मागण्या आहेत, या पाच सात मागण्यांवरती काय असतं, अधिकाऱ्यांशी जर चर्चा केली ना तर त्यांना त्यांना जाऊन विचारायला.
बर
त्यापेक्षा एवढं मोठं आंदोलन आहे, मालकच या ना.
बर बर, दुसरं अजून असं आहे की तुमची जी मुंबईमध्ये जी सभा होणार आहे किंवा तुम्ही जिथं उपोषण करणार आहे तिथल्या परवानग्या तुम्हाला नाकारलेल्या आहेत,
कोण म्हणलं?
तसे नोटीस तुम्हाला दिली आहे, आयोजकांना नोटीस दिली आहे.
नाही नाही, हो हो आहे ते कोर्टाने जे सांगितलं ते, पण आम्हाला आमचे तिथले जे काम करणारे बांधव त्यांचे परवानगी आहे, ते व्यासपीठ उभारायला सुरू आहे, त्यांनी सांगितलंय करा म्हणून, आणि परवानगी नाकारलेली नाही आहे. आणि आम्ही काय वाईट करतो, चांगलंच काम करतो. आम्ही आझाद मैदानाला जाऊन बसणार आहे,
हम्म.
बसणार आम्ही, उपोषण करणार.
पण ती नोटीस तुमच्या नावे आहे, स्वतः तुमच्या नावे आहे, तुमच्या नावे ती नोटीस आहे.
हम्म. हा ते मी बघितली, मी तरी म्हणलं त्यांना माझ्या नावाने कसं काय, तर ते मी नेमकेच आंघोळ केली बाहेर आलो, इकडे यायचं होतं मला, मी ते वाचलं नाही, ते त्या पी आयला बी माहिती आणि तिथल्या सगळ्यांना माहिती, वाचले नाही ते, मी ते केली सही करून दिले त्यांना, ते काय टेन्शन घ्यायची का?
हा, ते स्वीकारली आहे तुम्ही?
हा नाही, मी हा बघ, मी सरकारला प्रशासनाला सहकार्य करणार आहे ना,
हम्म.
सहकार्य करणार आहे. ते कोर्टाची आहे म्हणून सही केली मी त्याच्यावरती, पण ते मला आता माहीत झालं की ते असं आहे म्हणून.
बर
हरकत नाही, काय अडचण नाही, दगे फटके आम्ही हमेशाच बघितलेले.
बर, आता तुमचा जो म्हणजे जो तुमच्या पाठीशी जो समाज आहे, सकल मराठा समाजाला तुम्ही काय सांगणार आहात? काय आता तुमची भूमिका ठरली आहे?
ह
आता काय भूमिका ठरली आहे तुमची मराठा समाजाला?
चाललो मुंबईला, आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही,
हा, बर बर बर, कोण मार्ग कोणता आहे?
माघार नाही आरक्षण मिळाल्याशिवाय. मुंबईला चाललो आझाद मैदानला, वाशी वाशी. आता
मार्ग कसा आहे?
मार्ग काय ते थोडासा बदललाय, मार्गाच काय मुंबईला जायचं आम्हाला, मला बदलायला काय नाही वाटत, बदलतो मी, कारण मध्ये काय आडमुठपणा नाही आमजवळ, हे कोणाच गेला पाहिजे हट्ट हट्ट फट्ट काय नाही.
बर
मुंबईला जायचंय ना,
बरं, तुम्ही भाषणादरम्यान समाजाला असं सांगितलं की का, काही अनुचित प्रकार घडला तर त्याला पोलिसांच्या ताब्यात द्या. तुमच्याकडे काही इनपुट आहेत का? काही लोक घुसली आहेत का जे आंदोलनाला गालबोट लावण्यासाठीचा त्यांचा काही प्रयत्न या ठिकाणी आहे का? असे काही इनपुट आहेत का?
सावध केले आमचे लोक, सावध राहिलेलं बरं आणि असू शकतं, यांचा भरोसा नाही, हे काही डाव करू शकतेत. आमच्या लोकांना विनाकारण अडकवण्यासाठी यांचेच लोक घुसून आमची बदनामी करू शकतेत, त्यामुळे आम्ही सावध राहायला लागलो. करू शकते, त्याचा काय भरोसा यांचा,
आता तीन तासानंतर सरकारचं शिष्टमंडळ तुम्हाला भेटायला येणार आहे, महसूल आणि सामाजिक विभागाचं, तर त्यांना तुम्ही कुठे भेटणार आहात? काय ठरलंय का?
ते म्हणतील तिथं ठरलं नाही, पण ते म्हणतील तिथं. तोडगा काढायचा म्हणल्यावर माणसाची सहकार्याची भूमिका असली पाहिजे, आणि आम्ही सरकारला सहकार्य करतोय, फक्त मालकाने यावं माझं म्हणणं आहे. कारण काय होतंय, पुन्हा त्यांनाच विचारायला जावं लागतं आणि वेळ कमी निघून जातो.
बर, असं प्रत्येक वेळी आम्ही पाहतोय सरकारचं शिष्टमंडळ येतं, त्यांच्या ज्या त्यांनी जे आणलंय ते तुम्हाला मान्य नसतं, ते आणण्याआधी तुमच्याशी चर्चा करत नाहीत का? कारण की अशा पद्धतीने हे सातत्यानं होत आहे.
अ
सरकारचं शिष्टमंडळ येतं, तुमची चर्चा फिसकटते, हे बोलण्याआधी तुमच्याशी त्यांचं संभाषण होत नाही का की आम्ही असा जी आर आणतोय, आम्ही असा असा बदल केलाय?
होतो ना, पण प्रत्यक्षात ते त्यातले आमचे शब्द काठी देत, मग ते परत मी म्हणतो हे बरोबर नाही, मग ते म्हणते जातो साहेबाकड, पुन्हा दुरुस्त्या करतो, म्हणजे त्यात वेळ जातो.
मग प्रत्यक्षात काय असतं?
त्यापेक्षा मालकच या, ही विनंती आहे माझी, हे बी माझंच होते ना, तिघं बी मालकच तुम्ही या, तोडगा काढून टाका, आम्हाला काय मुंबईला यायची हवस नाही. मात्र तुम्ही नाही आले, आम्ही सहकार्य करायला तयार आहेत, चर्चेदार आमचे खुले आहेत, आम्हाला आझाद मैदानाला उपोषणाला बसणार आणि मी बसणार.
बर, आता समाजाला सांगा की तुमच्या काय अडलंय, कशावर अडलंय हे मराठा समाजाला तुम्ही सांगा की नेमकं अडलंय कशावर आणि कशाने मराठा समाजाचं भलं होणार आहे.
चोपन्न लाख नोंदी, चोपन्न लाखांच्या परिवाराला प्रमाणपत्र आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश, त्याच्यापासून नोंदी मिळालेल्याच्या महाराष्ट्रातले जेवढे सोयरे त्यांना फायदा झाला पाहिजे, हा अध्यादेश आमच्यासाठी महत्त्वाचा.
आता मुंबई
चाललो मुंबई आझाद मैदान, आता वाशीला मुक्काम आहे, उद्या मुंबई आझाद मैदान.
परवानगी नाकारली तरी आझाद मैदानावर जाऊन बसणार.
नाही, परवानगी आहे आम्हाला, तिथं व्यासपीठ सुरू आहे आणि परवानगी दिलेली आहे, परवानगी नाकारलेली नाही आहे, परवानगी दिलेली आहे. कारण ती परवानगी दिली सुद्धा आणि तिथं एका बाजूला जागा आझाद मैदानाला दिली सुद्धा, असं मला तिथल्या बांधवांनी सांगितलं. तुम्ही वाटल्यास त्यांना विचारू शकता वीरेंद्र पवार साहेबाला.
ठीक आहे, आता आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावरती हा मराठा समाजाचा जो रॅली आहे ते या ठिकाणी पुढे सरकले आहे. प्रशासनासोबत त्यांची चर्चा झाली, मात्र त्या चर्चे पुन्हा एकदा फिसकटली आणि Manoj Jarange आपल्या मराठा बांधवासह मुंबईकडे आरक्षणाची रॅली घेऊन निघालेले आहेत आणि मुंबईत जाऊन आरक्षण घेणार. तीन तासानंतर सरकारचं शिष्टमंडळ हे Manoj Jarange ंची भेट घेणार आहे, ते काही लिहून देणार आहे, त्यामधून काही तोडगा निघतो का हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र सध्या तरी प्रशासन आणि Manoj Jarange पाटील यांच्यामध्ये जी चर्चा झाली ती निष्फळ ठरलेली आहे. आता तीन तासानंतर काय ठरतं हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र हा काफिला पुढे या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं मराठा समाजाचा निघालेला आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, lonavala.
तर एका बाजूला जरांगेंचा सुरू असलेला भव्य मोर्चा आपण पाहिला जो lonavala पर्यंत येऊन ठेपलेला आहे. मुंबईच्या दिशेनं जाणारच असल्यावरती Manoj Jarange एका बाजूला तयारी आणि ठाम असल्याचं पाहायला मिळतं, तर दुसरीकडे आझाद मैदानातही जे त्यांचे समर्थक पोहोचलेले आहे त्यांनी आंदोलनाच्या तयारीला सुरुवात केलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.